या बातमीचे प्रायोजक आहेत हैदराबादीज रॉयल्स बिर्याणी. फक्त एकशे तीस रुपयात बिर्याणी, आपल्या संगमनेर शहरात आपणा बाजार समोर.
विठ्ठल कोंडाजी घुले, सावरगाव घुले, संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. आज या ठिकाणी आम्ही अ, ही हा संपूर्ण माझा कांदा आहे, तिकडे गरी आहे अजून कांद्याची, ही जवळजवळ पन्नास साठ गोणे कांद्याची आणि तिकडं आजो वीस पंचवीस गोणे. मला सांगतो, आम्ही या ठिकाणी कांदा भरण्यासाठी आलेलो असताना ह्या दोन घुंशी आहेत, हा ह्या आम्हाला कांद्याच्या गरीमध्ये सापडल्या गेल्या. तुम्ही सांगा, शेतकऱ्यानं कसं काय करायचं हे? अशा या हं, अशा या तोंड एवढ्या कष्टातून कांदा पिकवलाय आम्ही. अतिवृष्टीचा पाऊस झाला, त्यातून हं, धुकं, यातून एवढी रोगराई पसरली असताना त्यातून कांदा आणला आणि आज शेतकऱ्यानं कांद्याचा कवडी मोल बाजार दिलेला आहे. ही आमच्या डोळ्यामध्ये विधानसभेच्या याच्यामध्ये धूळ फेकली गेली, पण आज लोकसभेसारखं त्यांना अ, ज्याप्रमाणे लोकसभेला शेतकऱ्यांनी दणका दिला, मग अजितदादा म्हणतात आता कांद्याचा झाला वांदा. अरे कांद्याचा वांदा नाही तुमचा, हम्म, तुम्हाला आम्ही कायमचं वांज करून टाकणारी शेतकरी मंडळी. अरे लाडकी बहीण, लाडकी बहीण, काय त्या लाडक्या बहिणीला घेऊन तुम्ही चाटी त्या का लाडक्या बहिणीला घेऊन नुसतं? आज शेतकऱ्यांनी हा कांदा रात्रंदिवस कष्ट करून पिकवलाय आणि हा पाच हजाराचा कांदा आज दीड हजार रुपये कटतोय, अठराशे रुपये कटतोय. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, हराम खरो, लाजा वाटल्या पाहिजे, लाजा. हा आज रात्रंदिवस कष्ट करायचे आहेत या अशा वन्य प्राण्यांच्या ह्याच्यात तुम्ही या. हा बघा हे काय परिस्थिती या गोनसांची. हे गोण जर चावली तर त्या शेतकऱ्याला आयुष्याचं आपलं जीवन संपवलं त्या लेकरा बाळांतून. हा आणि तो शेतकरी मिळाला तर आम्ही तुम्हाला देतो हं, तीन लाख रुपये, चार लाख रुपये. अरे तुम्ही कोट्यानं कोट्याधीश रुपये तुम्हाला सांगतो तुम्ही भ्रष्टाचारी करते आणि आम्हाला लेकरा बाळांच्या याच्यातून तुम्ही पाच लाख रुपये देऊन आमची लेकरा बाळ उन्हात पाडी का तुम्ही? हा अरे तुम्ही तुम्ही शेतकऱ्याला चार ते पाच हजार रुपयाचं बाजार करा, वीस टक्के निर्यात शुल्क जो आहे तो रद्द करा. कोण तो अमित शहा आहे, अमित शहाला म्हणा तू खर्च केलाय का असा? हा अरे तू कांदा पिकवलाय का? तो कोण पी एस गोयल आहे? अरे शेतकरी व्हा. एकनाथ शिंदे दादा, तुम्ही शेतकरी आहात. देवेंद्र फडणवीस, अरे तुला शेतीच नाहीये. जे लोक तुला मतदान करतात, निवडून देतात ना, ते महामूर्ख लोक आहेत म्हणायचं. हा अजित दादा, तुम्ही शेतकरी आहात. हा तुम्ही शेतकऱ्याची बाजू ती चांगली मांडा. अरे जो गो अरे जे अमित खासदार बोलतात, ते आमदार खासदार बोलतात, तुम्ही त्यांना पाडाव करत्या अधिवेशनामध्ये. हा, अरे शेतकऱ्याच्या मालाला चांगलं बाजार द्या. हा कांदा पिकवलाय अशा त्या या गुंशी येऊन बघा तुम्ही. हा देवेंद्र फडणवीसला म्हणा, तू शेतकरी असेल तर तुला किंमत कळाली असती. अरे तुम अरे तू मुख्यमंत्री झाला आणि लगेच कांद्याचे बाजार खाली पाडले म्हणावा तू. हा, अरे तुम्हाला लोकसभेमध्ये दणका दिला तसा आता विधानसभेत सुद्धा आहे ना जातील पाच वर्ष शेतकऱ्यांचे निघून. आम्ही कस अरे आम्ही मोलमजुऱ्या करू, शान टाकू, पण पोट भरू, तुम्हाला सांगतो. पण तुम्हाला पुढल्या वर्षी विधानसभेच्या टायमाला नाही दणका दिला तर या पठ्ठ्याची आवला सांगणार नाही शेतकरी आता आम्ही सगळे भारताचे. हा, तुम्ही म्हणता कर्ज माफी करा, आमकं करा, काला कर्ज माफी करतो? हा, अरे हा कांदा पिकवलाय कष्टातून, त्याला आज कवडी मोल बाजार नाही, तो मुंबईला नेला तर आज ऐंशी गोण्या मुंबईला पडून येत आमच्यावाले. आम्ही करायचं काय? घेत नाही कुणी त्याला. तर तुम्ही वीस टक्के निर्यात शुल्क हे दोन दिवसामध्ये तातडीने कमी करा. हा, नाही तर सगळे शेतकरी आंदोलन करतील, रस्ता रोको आंदोलन करतील प्रत्येक रोडवर. नाही तर तुम्हाला आता गोट्याशिवाय बात नाही राहिली या शेतकऱ्यांशिवाय. धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.